कॉम्प्लेक्स हे खत डाळिंबासाठी खूप चांगलं आहे. 12-13 वर्ष झालं ही खतं आम्ही कंटिन्यू सातत्याने वापरतो आणि त्यामुळे आमचं उत्पन्नही खूप चांगलं वाढत गेलं. त्यानंतर आम्ही यांत्रिकरणाचा भरपूर वापर करत गेलो. ब्लोअर असतील, ट्रॅक्टर्स असतील, आमच्या मुलांचं शिक्षण असेल, या पद्धती आम्ही सगळ्याच गोष्टीत आमची प्रगती झाली. तर आज माझा मोठा बंधू आहे, त्याचा मुलगा ॲग्री करतोय, मुलगी दाताच्या डॉक्टरला म्हणजे शिक्षण घेते, माझा एक मुलगा सातारला रयतमध्ये शाळा शिकतोय, माझा एक छोटा मुलगा आहे तो सैनिक स्कूलला केरळ या ठिकाणी शिक्षण घेतोय. आज या अशा डाळिंबाच्या शेतीमध्ये प्रगती झाल्यामुळे आम्हाला हे केवळ या शेतीच्या प्रगतीतून आम्हाला हे शक्य झालं आणि त्याचं जे आम्हाला श्रेय वाटतं हे YaraMila कंपनीनं खरंच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे. नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी संग्रामसिंह प्रतापराव दुपडे, राहणार कोळेगाव, तालुका माळशिरस आणि जिल्हा सोलापूर येतोय आमचा. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे 2008 सालापासून मी डाळिंबाची शेती करतोय आणि 2008 सालापासून मी माझी लागवड आहे डाळिंबाची आणि साधारणतः 2012 सालापासून मी याराची खते वापरतोय आणि माझ्याकडे 2012पासून मी YaraMilaचे कॉम्प्लेक्स खतं आम्ही डाळिंबामध्ये ॲप्लिकेशन करतोय. 2008 सालापासून आम्ही पारंपरिक म्हणजे शेतीमध्ये पारंपरिक खतं जे वापरत होतो आणि 2013ला आमची यारा कंपनीशी साहेबांची ओळख झाली आणि त्याच्यानंतर आम्ही याराची खते वापरत गेलो. त्यामुळं आम्हाला बाकीचे खतं जास्त मिक्स करून टाकायची काही गरज लागत नाही आणि डाळिंबाला त्याचे खूप सारे रिझल्ट चांगले वाटतात आम्हाला, कारण का ते अतिशय थोडके टाकावं लागलं असल्यामुळे जमिनीची सुपीकता खराब होत नाही आणि जमिनीला कुठल्याही प्रकारचं गांडूळ असेल किंवा सुपीकता ह्याला कुठलंही खराब होत नाही. त्यामुळे आम्ही ही खतं साधारणतः 13पासून आजपर्यंत 2025पर्यंत साधारणतः 12-13 वर्ष झालं ही खतं आम्ही कंटिन्यू सातत्याने वापरतो आणि अतिशय चांगला रिझल्ट आम्हाला डाळिंबामध्ये भेटतोय. अशा पद्धतीने आम्ही 12-13 वर्ष झालं हे डाळिंबाच्यासाठी कॉम्प्लेक्स हे खत जास्त सगळ्यात जास्त वापरतोय आम्ही. जे आम्हाला पहिली जी साधारणतः 150, 200, 300 ग्रॅमपर्यंत साईज भेटायची, परंतु आता कॉम्प्लेक्स हे खतं वापरल्यापासून साईज साधारणतः आमची 500, 600, 700 ग्रॅमपर्यंत साईज जाते. ते कधीच आम्हाला पूर्वी भेटत नव्हती, पण YaraMila Complex आम्ही वापरल्यामुळे आम्हाला साईज पण चांगली भेटली, त्याचा कलर शायनिंग चांगली भेटली आणि डाळिंब चांगलं भेटल्यामुळे आम्हाला त्याला दर पण चांगला भेटतोय. का साधारणतः आता रेट पण वाढत चालले, खर्च पण वाढत चालला आहे, परंतु डाळिंबाचं त्या प्रमाणात आता जे इतर शेतकऱ्यांच्या आणि आमच्या ज्या फळामध्ये जे क्वालिटी आहेत त्याच्यामध्ये आम्हाला साधारणतः किलोला 10 ते 15 रुपये ते 20 रुपये किलोचा फरक पडतोय आणि चांगल्या पद्धतीचा दर पण भेटतोय आम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, 14 मेची ही माझी पानगळीचा डाळिंबाचा प्लॉट आहे. आतापर्यंत ह्या प्लॉटला 4 महिने झालेले आहेत. साधारणतः ह्याची साईज माझ्या हिशोबाने आता 250 ते 250 ग्रॅमपर्यंत साईज झालेली आहे. अजून ह्या प्लॉटला 3 महिने अवकाश आहे उतरण्यासाठी आपल्याला, म्हणजे हार्वेस्टिंग होण्यासाठी. तर खताचे खूप रिझल्ट्स चांगले आहेत. सर्व शेतकऱ्यांनी आपण डेमोसाठी किंवा स्वतःहून एखादा प्लॉट ट्रायलसाठी बघून खतात काय फरक आहे तो बघून स्वतः जाणून घेऊन ही खते वापरावीत आणि मी तर समाधानी आहेच आहे, परंतु आपणही ही खते वापरावीत आणि स्वतः रिझल्ट घ्यावे. Thank you Yara.